माझं नाव संजना आहे. मी एका खेडेगावात माझ्या मुलीबरोबर एकटीच राहत असे. माझी मुलगी अवघ्या सात वर्षांची असतानाच तिच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर तिने मला तिची आई आणि बाबा दोन्ही मानलं. मी खूप कष्टाने तिचं पालनपोषण केलं, कारण माझ्या मदतीला कोणीही नव्हतं. एका आईसाठी मुलीचं संगोपन करणं आणि नंतर तिला लग्न करून सासरी पाठवणं हे खूप मोठं आणि कठीण काम असतं, विशेषतः जेव्हा कोणीही साथ देण्यासाठी नसतं. माझी मुलगी रंगाने सावळी होती आणि दिसायला थोडी जाडसर होती. मी तिच्यासाठी चांगला जोडीदार शोधत होते, पण तिची कुठेही चांगली जुळवाजुळव होत नव्हती. एक दिवस तिच्यासाठी एक खूप चांगलं स्थळ आलं. तो मुलगा खूप सुंदर होता आणि त्याचं कुटुंबही चांगलं होतं. मला आश्चर्य वाटलं की एवढ्या देखण्या मुलानं माझ्या मुलीसाठी मागणी का घातली असावी. मी लगेचच होकार दिला आणि लग्नाच्या तयारीला लागले. त्या लोकांनी हुंडा न घेण्याचा निर्णय घेतला होता, त्यामुळे मी आणखीनच प्रभावित झाले. पण लग्नाच्या दिवशी मुलाकडच्या लोकांनी माझ्याकडून एक अशी गोष्ट मागितली जी माझ्यासाठी खूप मोलाची होती. ते ऐकून मी खूप हादरले. मला भीती वाटत होती की जर मी नकार दिला तर मुलीचं लग्न मोडेल आणि वराड निघून जाईल. माझ्या मुलीचं मन तुटेल, तिला आयुष्याचा मोठा धक्का बसेल. त्यामुळे मी मोठ्या मनाने ती गोष्ट त्यांना देण्याचा निर्णय घेतला. माझी मुलगी सासरी गेली, पण लग्नाच्या काही तासानंतरच रात्री उशिरा माझ्या दरवाजावर जोरात टकटक झाली. मी दरवाजा उघडला आणि जे समोर पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. दारात माझी मुलगी उभी होती, एकटीच, एवढ्या रात्री. मी घाबरून विचारलं, काय झालं? पण तिचा चेहरा पाहून माझं काळीजच थरारलं, कारण तिचा चेहरा वेगळाच होता. माझी एकुलती एक मुलगी निशा. जीवन कधीच सोपं नसतं, पण असं वळण येईल असं मला कधीही वाटलं नव्हतं. माझे पती आता हयात नव्हते. मी रात्र दिवस मेहनत करून कपड्यांची शिलाई करत होते. त्यावरच आमचं पोट भागत होतं. आमचं गाव लहानसं होतं. जणू काळ तिथे थांबल्यासारखा वाटायचा. गावातले लोकही विचित्र होते. इतरांच्या चुका काढणं, त्यावर कुजबूज करणं हेच त्यांचं मुख्य काम असायचं. कोणाच्या घरी काय चाललंय, कोण काय करतंय, कोणाची मुलगी कुठे जात आहे यावरच त्यांची नजर असायची. निशा अगदी साधी मुलगी होती. मला नेहमी तिला हसतमुख पाहावं असं वाटायचं, पण तिच्या नशिबानं तिला सुखी राहू दिलं नाही. ती लठ्ठ होती. तिचं वय जास्त नव्हतं, पण वजनामुळे ती अधिकच वयस्कर दिसायची. तिचा रंग सावळा होता आणि नाकही मोठं होतं. मला माहीत होतं की ती सुंदर नव्हती आणि ही गोष्ट मला सारखी टोचायची, कारण तिचे वडीलही फारसे देखणे नव्हते आणि निशा त्यांच्यावरच गेली होती.
मी तरुणपणी हा कधीच विचार केला नव्हता. माझ्यासाठी त्यावेळी महत्वाचं होतं की नवरा कमवता असावा. माझ्या पतीची कमाई चांगली होती, म्हणूनच ते आमच्यासाठी छोटंसं घर बांधू शकले आणि थोडीशी जमीनही मागे ठेवू शकले. त्यामुळे आमचं पोट कसंबसं भरत होतं आणि माझ्या डोक्यावर छप्पर तरी होतंच. पण मला हे कधीच सुचलं नव्हतं की माझी मुलगी तिच्या वडिलांसारखी दिसेल आणि त्याचा तिच्या आयुष्यावर परिणाम होईल. निशाचं हे सगळं पाहून माझं मन तुटायचं. ती निष्पाप होती, पण तिचं वजन, सावळा रंग आणि मोठं नाक यामुळे लोक तिची टवाळी करत. मी तिला वारंवार सांगायचे, निशा कमी खा, पण ती माझं ऐकतच नसे. कदाचित अन्नातच तिला ती आनंदाची छोटीशी झलक मिळत असावी. तोही या जगानं हिरावून घेतला. मला माहीत होतं की ही दुनिया कुरूप लोकांना जगू देत नाही, विशेषतः मुलींना. माझी निशा तर गावातल्या इतर मुलांसोबत खेळायलाही जात नसे. ती एकटीच राहणं पसंत करायची आणि मी काहीच करू शकत नव्हते. कधी बाजारात गेले की गावातल्या बायका मला अडवून विचारायच्या, संजना, निशाचं लग्न कधी करणार आहेस? त्यांच्या नजरेत फक्त प्रश्नच नव्हते तर टोमणेही असायचे. माझ्याकडे उत्तर काहीच नसायचं. मी फक्त डोकं खाली घालून गप्प उभी राहायचे आणि मनोमन देवाला प्रार्थना करायचे की माझ्या लेकीसाठी कुठून तरी चांगला मार्ग निघावा. एके दिवशी निशा माझ्याकडे आली आणि म्हणाली, आई, मी एवढी जाड का आहे? बाकी सगळेजण तर बारीक सुंदर आहेत. देवाने मला असं का बनवलं? हे ऐकून मी शांत झाले. माझ्याकडे तिच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. मी तिला काहीही सांगू शकत नव्हते, कारण ती आधीच खूप सहन करत होती. मी तिला जवळ घेतलं आणि म्हटलं, बाळा, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तू खूप चांगली आहेस. देवाने बनवलेलं प्रत्येक रूप सुंदर असतं. पण मला माहीत होतं की हे बोलणं तिच्या मनाला समाधान देऊ शकणार नव्हतं. गावातल्याच एका बाईने एकदा मला टोमणा मारला, वाईट मानू नकोस, पण तुझ्या मुलीच्या लग्नाबद्दल काही विचार केलास का? मी स्वतःला सावरत उत्तर दिलं, अजून माझी मुलगी लहान आहे. हे ऐकून ती बाई हसली आणि म्हणाली, संजना, उशीर होण्याआधी काहीतरी बघ, नंतर फार कठीण होईल. ती बाई गेली, पण तिच्या शब्दांनी मला आतून पोखरून टाकलं. मी काहीच करू शकत नव्हते. गावकऱ्यांच्या नजरा, त्यांच्या कुजबुजणाऱ्या गोष्टी आणि त्यांच्या वागण्याने मला आतून तोडून टाकलं होतं. मी निशाला या सगळ्यांपासून वाचवून पाहत होते, पण मला माहीत होतं की हे सोपं नाही. मात्र एक गोष्ट मी ठरवली होती, मी माझ्या मुलीसाठी नक्कीच लढणार. ही दुनिया तिला स्वीकारो किंवा ना स्वीकारो, पण मी तिला एकटी सोडणार नव्हते. निशाचं बालपण संकटांनी भरलेलं होतं. लोक तिच्याच रंगावर, वजनावर, रूपावर कायम टोमणे मारायचे. रोजचे टोमणे तिला आतून तोडत होते, पण ती कधीही कोणासमोर आपल्या वेदना बोलून दाखवत नसे. आता ती मोठी झाली होती आणि तिच्या लग्नाची चिंता माझ्यासाठी एक नवीन कसोटी घेऊन आली होती. गावातल्या बायका आणि पुरुष नेहमीच माझ्या आयुष्यात नाक खुपसायचे.
तुझ्या मुलीचं लग्न कुठे होणार, अशा गोष्टी सतत ऐकायला मिळायच्या. माझं मन हेलकावत होतं, पण मी हार मानली नाही. मी ठरवलं की माझ्या मुलीसाठी योग्य जोडीदार शोधणं ही माझी जबाबदारी आहे. दुनिया काहीही म्हणो. आमच्या गावात एक बाई होती जी लोकांसाठी विवाह जुळवण्याचं काम करायची. मी तिच्याकडे गेले आणि तिला काही पैसे देऊन सांगितलं, माझ्या मुलीसाठी एक चांगला मुलगा बघ, पण हे कोणालाही कळू नये. माझी इच्छा होती की हे लोक यावर अजून काही बोलणार नाहीत. काही दिवसातच निशासाठी स्थळं यायला लागली. गावातले लोक आश्चर्यचकित झाले. निशासाठी स्थळं कशी काय येत आहेत? लोक काहीही बोलत होते, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. प्रत्येक वेळी एखादा प्रस्ताव यायचा तेव्हा मी मनात आशा ठेवायचे की किमान हे नातं तरी योग्य असेल, पण प्रत्येक वेळी ती आशा तुटायची. लग्नाआधी आलेले लोक निशाला पाहताच स्पष्ट शब्दात नाही म्हणायचे. त्यांचे कटू शब्द माझ्या काळजात घुसायचे. एवढी जाड मुलगी, लग्नानंतर जर दोन मुलं झाली तर ही दरवाजातूनही जाऊ शकणार नाही. हे ऐकून माझं मन सुन्न व्हायचं, पण मी काहीच करू शकत नव्हते. लोक म्हणायचे, हिचा रंग तर बघा, असं वाटतंय जणू कोणीतरी गडद मळकट कपड्यात गुंडाळून ठेवला आहे. त्यांच्या या बोलण्याने निशाच्या चेहऱ्यावर दुःख दिसायचं, पण ती काही बोलत नसे. माझ्या मुलीला प्राणी खूप आवडायचे, त्यामुळे मी ठरवलं की घरात एखादा प्राणी पाळावा, म्हणजे तिचं मन रमेल. मी माझ्या सगळ्या बचतीतून एक गाय विकत घेतली. ती खूप सुंदर होती आणि महागही होती, पण तिच्या सौंदर्याशी मला काही घेणं देणं नव्हतं. मला फक्त हे पाहायचं होतं की माझी मुलगी आनंदी राहावी. गायीच्या येण्याने निशा खूप खुश झाली. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू दिसू लागलं. ती गायीला खूप प्रेमाने जपत होती. गायीमुळे घरात सगळी कडवटता कमी झाली होती. गायीच्या दुधाने थोडे पैसे मिळायला लागले होते, ज्यामुळे आमच्या अन्न पाण्याची सोय सुधारली. आमची चूलही आता त्याच पैशांवर पेटू लागली होती. त्याशिवाय आमच्या शेतातलं थोडंसं पीक विकून जे पैसे मिळायचे ते मी निशाच्या लग्नासाठी बाजूला ठेवू लागले. तिच्या हुंड्याची चिंता मला नेहमी वाटायची, पण त्यासाठी आधी माझ्याकडे काहीच नव्हतं. पण आता जरा माझ्या हातात पैसे येऊ लागल्यावर मी तिच्यासाठी छोटी मोठी तयारी करायला सुरुवात केली. मी निशाला कधीही जाणवू दिलं नाही की हे सगळं मी किती कष्टाने करत आहे. मला वाटत नव्हतं की ती माझ्या अडचणी समजून काही बोलेल किंवा तिच्या मनात कुठला भार येईल. तिच्यासाठी हे सगळं सहज असावं, तिला कशाचाही ताण येऊ नये हीच इच्छा माझी होती. गायीने तिच्या जीवनात आनंद आणला होता आणि हे पाहून मलाही समाधान मिळायचं. ती तिच्याशी बोलायची, खेळायची, तिला स्वतःच्या हाताने खायला घालायची. मला कमीत कमी एवढं पाहून सुख वाटायचं की काही क्षण तरी ती या स्वतःच्या दुःखाला विसरून हसत आहे. पण या सगळ्यामुळेही लोक शांत बसले नाहीत.
गावातल्या बायका अजूनही आमच्यावर बारीक नजर ठेवून होत्या. त्या माझ्या मागे कुजबुजायच्या, संजना आपल्या मुलीसाठी हुंड्याचे पैसे गोळा करत आहे, पण इतकी जाड मुलगी कोण तिला आपल्या घरात सून म्हणून आणेल? त्यांच्या या शब्दांनी मला दुखावलं, पण मी काहीच बोलले नाही. मी गप्प राहिले. मनोमन देवाकडे प्रार्थना करत राहिले, देवा, माझ्या निशासाठी कुठेतरी चांगला जोडीदार पाठव. तो काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. एकीकडे गावकऱ्यांचे टोमणे आणि तिरस्कार, तर दुसरीकडे निशाची शांतता, जी मला आतून पोखरत होती. पण मी हार मानली नाही. मी ठरवलं, मी माझ्या मुलीसाठी लढणार. या जगाने तिला स्वीकारो वा ना स्वीकारो, पण मी तिला कधीही एकटी सोडणार नाही. निशा आता गायीच्या संगतीत रमू लागली होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती तिची काळजी घ्यायची, तिला खाऊ घालायची, चारा घालायची, तिच्यासोबत खेळायची. सकाळी ती दूध काढायची आणि काही वेळ अगदी तिच्याशी बोलत बसायची. माझी मुलगी कमीत कमी आपल्या छोट्या जगात तरी आनंदी आहे. थोडीफार धावपळ होत होती, पण तरीही माझ्या मनात एक हळवी उणीव शिल्लक होती. कारण मला माहीत होतं की निशाच्या आयुष्यासाठी केवळ या छोट्या छोट्या गोष्टींनी आनंदी होणार नाही. तिला एक चांगलं भविष्य हवं होतं आणि तिच्यावर मनापासून प्रेम करणारा जोडीदार. पण हे सगळं आता एक स्वप्न वाटत होतं. अशा परिस्थितीत एक दिवस मला एक बातमी मिळाली की माझी लहानपणीची जिवलग मैत्रीण रमा पुन्हा गावात परतली आहे. कधी काळी ती गाव सोडून शहरात गेली होती आणि त्यानंतर आम्ही कधीच भेटलो नव्हतो. पण आता इतक्या वर्षानंतर ती परत आली होती. हे ऐकताच माझ्या मनात आनंदाची लहर उमटली. रमा माझी खूप जीवाभावाची मैत्रीण होती. आम्ही दोघी लहानपणापासून सगळ्या गोष्टी एकमेकींशी शेअर करत होतो. पण तिच्या गाव सोडण्याच्या निर्णयानंतर आमच्या भेटीचं नातं तुटलं होतं, कारण शहर आमच्या गावापासून खूप लांब होतं आणि माझंही कधीच तिथे जाणं झालं नाही. तसंच तीही आपल्या लग्नानंतर कधी गावात परत आली नव्हती. गावातल्या लोकांसाठी रमा एक बदनाम स्त्री होती, कारण तिने आपल्या मनाप्रमाणे विवाह केला होता, कुटुंबाच्या आणि रूढी परंपरांच्या विरोधात जाऊन. ती आपल्या नवऱ्यासोबत शहरात स्थायिक झाली होती. तिने तिथे नोकरी केली आणि आपल्या मेहनतीवर स्वतःचा सुखी संसार उभा केला. वरतून तिला एक मुलगीही झाली, जी आता मोठी झाली होती आणि तिचं नुकतंच लग्नही झालं होतं. आता इतक्या वर्षांनी जबाबदाऱ्या संपल्यानंतर रमा पुन्हा आपल्या मूळच्या गावात परतली होती. रमा परत आली आणि माझ्या आयुष्याचा रिकामा कोपरा भरून गेला. जेव्हा ती पहिल्यांदा माझ्या दारात उभी होती तेव्हा मला असं वाटलं जणू साऱ्या वर्षांचं अंतर मिटून गेलंय. मी तिला घट्ट मिठी मारली आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मी तिला म्हणाले, तू परत आलीस, मला वाटतंय जणू माझी बहीणच परत आली आहे.
ती हलकसं हसली आणि हलक्या आवाजात म्हणाली, होय, मी परत आले, पण आता मी कायम तुझ्यासाठी इथे आहे. मी तिला आग्रह केला की तिनं माझ्या घरीच राहावं, कारण तिचं घर कित्येक वर्षापासून बंद होतं. कारण तिच्या आई वडिलांच्या निधनानंतर तिथं कोणीच राहत नव्हतं. आता ती गावात एकटी राहून काय करणार होती? माझ्या विनंतीला तिने लगेच मान्यता दिली आणि ती माझ्यासोबतच राहू लागली. रमाच्या येण्याने माझ्या घरात पुन्हा आनंद फुलला. ती माझी ताकद बनली. माझ्या एकटेपणावर मलमपट्टी केली. आम्ही दोघी रात्री जागून गप्पा मारायचो, भूतकाळच्या आठवणीत रमायचो आणि माझ्या अडचणींवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करायचो. तिने मला तिच्या संघर्षाची कहाणी सांगितली की कसं तिने आपल्या हक्कासाठी लढा दिला, कसं नवऱ्यासोबत नवं आयुष्य सुरू केलं आणि आता आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून बेफिकीरपणानं पुन्हा आपल्या मूळच्या गावात परत आली. मीही माझ्या मनातली सगळी दुःख तिला सांगितली. निशाच्या अडचणी, तिच्या लग्नासाठी चाललेला संघर्ष आणि लोकांच्या टोमण्यामुळे होणारा त्रास. एके दिवशी निशाच्या अडचणींबद्दल बोलताना रमा म्हणाली, संजना, तुझी मुलगी जशी स्वतःला ठेवते तसं असेल तर तिच्यासाठी चांगला जोडीदार मिळणं कठीण होईल. मी तिच्या या शब्दांवर थबकले. मी उदास स्वरात रमाला विचारलं, मग मी काय करू? हे सगळं कसं होणार? रमा मिश्किलपणे हसली आणि म्हणाली, जेव्हा सरळ बोटाने काम होत नाही तेव्हा बोट वाकडं करावं लागतं. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तू नक्की काय म्हणत आहेस? रमा नेहमीच वेगळी होती. ती स्वतःच्या मनाप्रमाणे निर्णय घेत असे आणि याच कारणामुळे गावातले लोक तिच्याबद्दल उलटसुलट बोलत असत. गावातल्या बायका तर कायमच म्हणायच्या की कोणतीही मुलगी रमासारखी होता कामा नये. पण रमा लोकांच्या बोलण्याकडे कधीही लक्ष देत नव्हती. ती कायम म्हणायची, जर स्वतःसाठी काही चांगलं करायचं असेल तर समाजाच्या डोळ्यात मोठं होणं गरजेचं आहे. तिने मला विश्वास दिला की ती नक्कीच निशासाठी काहीतरी चांगला मार्ग काढेल. माझ्या मनात मात्र अजूनही शंका होती, कारण हा गाव वेड्या रूढी परंपरांमध्ये अडकला होता. लोकांचं वागणंही कायमच विषारी होतं. रमा खरंच काही करू शकेल का, हा प्रश्न मला सतत भेडसावत होता. तरीही रमाच्या येण्याने माझं मन काहीसं हलकं झालं होतं. तिच्या आत्मविश्वासाने आणि तिच्या वेगळ्या विचारसरणीने मला एक नवी आशा मिळाली होती. मी आता रमाच्या वचनांवर आणि तिच्या जिद्दीवर विश्वास ठेवू लागले. एक दिवस तिने मला आश्चर्याचा धक्काच दिला. तिने सांगितलं की तिने गावातलं आपलं घर विकून त्याचे पैसे माझ्या घरासाठी खर्च केले आहेत. मी अविश्वासाने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, रमा, तू हे सगळं का करत आहेस? तुला आमच्यासाठी एवढं करण्याची काही गरज नाही. रमा शांत हसली आणि म्हणाली, माझ्याकडे तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे? आई वडील तर गेलेच आणि नातेवाईक आधीच माझ्यावर नाराज आहेत आणि माझी मुलगी आता तिच्या संसारात रमली आहे. माझं शहरातलं घर मी तिलाच दिलं आहे. मग उरलेलं सगळं तुझ्या कामी का येऊ नये? रमाने आमच्या आयुष्याचा चेहरा मोहराच बदलला होता.
तिने माझ्या घराची दुरुस्त करून घेतली. मला नवी वॉशिंग मशीन आणि फ्रीज घेतला. आमच्या घरी लाईट नव्हती, त्यामुळे तिने घरात वीज जोडणी करून घेतली. आमचा जुनाट फ्रीज नादुरुस्त होता आणि लाईटच्या अभावामुळे तो फारसा चालतही नव्हता. आता मात्र आमच्या घरात नवीन सोयी सुविधा आल्या होत्या. इतकंच नाही तर तिने निशासाठी सुंदर दागिनेही बनवले होते. हे सगळं पाहून मी थक्क झाले. तिने हे सगळं मनापासून कोणताही स्वार्थ न ठेवता केलं होतं. मी तिला विचारलं, रमा, मला हे सगळं गावात सांगू दे. लोकांना तरी कळायला हवं की तू आम्हाला किती मदत केली आहेस. पण तिने मला थांबवलं. तू कोणालाही काही सांगायचं नाही. फक्त एवढंच सांग की हे सगळं देवाकडून मिळाले. गावात खळबळ उडाली. गावातले लोक चक्रावले होते. सगळीकडे चर्चा सुरू झाली की संजनाच्या नशिबाला अचानक काय झालंय. कोणी म्हणालं हिला लॉटरी लागली की काय, तर कोणी म्हणालं तिला कुठेतरी खजिना सापडला असावा. मी फक्त सगळ्यांना एकच उत्तर द्यायचे की हे सगळं वरून मिळालंय, मला देवाची कृपा आहे. पण मला माहीत होतं की या सगळ्याचा एकमेव आधार रमा होती. गावातल्या लोकांसाठी रमा अजूनही एक न समजणारी व्यक्ती होती. तिने आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा मार्ग निवडला होता. प्रेमासाठी लढली आणि सुखी संसार केला. तिने आपली मुलगी एका चांगल्या कुटुंबात लग्न लावून दिली. पण गावातल्या लोकांसाठी ती एक अनोळखी स्त्री होती, जिचे निर्णय त्यांना कधीही समजले नव्हते. पण नशिबानं आता एक नवीन वळण घेतलं. रमाला गावात येऊन दोन तीन महिने झाले होते आणि आमच्या घरात पहिल्यांदाच निशाचा चांगला प्रस्ताव आला. हा पहिलाच प्रसंग होता की कोणीतरी स्वतःहून निशासाठी स्थळ मागायला आलं होतं. मी हे ऐकताच अवाक झाले. मला विश्वासच बसेना. मी मनाशीच विचार केला, नक्की यात काहीतरी गडबड असेल. कदाचित हा मुलगा आधीच लग्न झालेला असेल किंवा त्याच्यात काहीतरी उणीव असेल. पण जेव्हा मी त्या मुलाबद्दल माहिती मिळवली तेव्हा मी चकित झाले. तो मुलगा फक्त तरुणच नव्हता तर सुंदरही होता. त्याचा रंग उजळ होता आणि तो दिसायलाही देखणा होता. त्याचं कुटुंबही सुशिक्षित आणि सभ्य होतं. आता मी पूर्णतः अवाक झाले होते. हे सगळं खरंच होतं का? रमाने मला सांगितलं की हे स्थळ निशासाठी सर्वोत्तम आहे आणि एवढ्या मोठ्या संघर्षानंतर मिळालेल्या या संधीचं आपण स्वागत केलं पाहिजे. मी मन घट्ट केलं आणि होकार दिला. लगेचच मुलाकडच्यांनी निशाला पाहायला येण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांना निशासाठी काही भेटवस्तू आणायच्या होत्या आणि एका छोट्याशा समारंभातून तिची ओळख करून घ्यायची होती. हे ऐकून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. रमानेही मला समजावलं की हे सुखाचे क्षण आहेत आणि त्यांना आपण पूर्ण मनाने स्वीकारायला हवं. पण मनाच्या कोपऱ्यात भीती होती. हे सगळं खरंच आहे का? हे सुख खरंच लाभणार आहे का? गावात चर्चा सुरू झाली. मुलाकडचे लोक आमच्या घरी आले आणि संपूर्ण गावात खळबळ उडाली. लोकांना आश्चर्य वाटत होतं. निशासाठी इतकं चांगलं स्थळ, तेही स्वतःहून.
मुलाकडचे लोक निशाशी बोलत होते, घराची पाहणी करत होते आणि अगदी फर्निचरबद्दलही प्रश्न विचारत होते. त्यांच्या लालची स्वभावाची झलक मला जाणवली, पण त्यांची बोलण्याची पद्धत गोडसर आणि प्रेमळ होती. मुलाच्या आई-वडिलांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना हुंडा नको आहे. इतकी सुंदर मुलगी आम्हाला मिळते हाच आमच्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. त्यांच्या या बोलण्याने मी पूर्णपणे गहिवरून गेले. पण मला आठवलं, हे तेच लोक होते जे काही महिन्यांपूर्वी निशाच्या वजनावरून तिला नकारून गेले होते आणि आज तेच लोक तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होते. हा बदल माझ्यासाठी अजब होता. निशा पहिल्यांदाच कोणाच्या समोर सहजपणे वागत होती. तिला कोणताही न्यूनगंड वाटत नव्हता. उलट तिला पहिल्यांदाच स्वतःच्या महत्वाची जाणीव झाली होती. मुलाकडच्यांनी लवकरात लवकर लग्न करण्याचा आग्रह धरला. रमाने मला समजावलं, शक्य तितक्या लवकर लग्न करून टाक, अशा चांगल्या संधी वाया घालवू नकोस. मी तिच्या म्हणण्याला मान दिला आणि लग्नाची तारीख ठरवली. गावात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. हे कसं शक्य आहे? काहीतरी गडबड नक्कीच आहे. मुलाकडच्यांना नक्कीच काहीतरी फसवणूक केली गेली आहे किंवा ते खूप मोठे लालची असतील. मी फक्त एकच उत्तर दिलं, हो, ते लालची असतील कदाचित, पण त्यांनी माझ्या मुलीला स्वीकारलं आहे, हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी आणि रमाने मिळून तयारी सुरू केली. मी रमाने जमवलेलं सर्व काही तिच्या हातात देण्याचा निर्णय घेतला. रमानेही माझ्यासोबत तयारी केली. निशाही आतून बदलू लागली होती. ती तिच्या गायीची काळजी घेत असे आणि बरोबरीने लग्नाच्या तयारीतही आनंदाने सहभागी होत असे. तिच्या डोळ्यात पहिल्यांदाच स्वतःविषयी अभिमान आणि आनंद दिसत होता. निशा नवरी बनून चमकत होती. गावातल्या लोकांनी तिला कधीच एवढं सुंदर पाहिलं नव्हतं. सगळं काही सुरळीत पार पडत असताना अचानक मुलाच्या वडिलांनी एक अनपेक्षित मागणी केली. आम्ही तुम्हाला हुंडा मागितला नाही, पण आम्हाला एक गोष्ट हवी आहे. तुमची गाय सुंदरी. सुंदरी म्हणजे आमची लाडकी गाय, आमच्या घराची एकमेव कमाईचा स्रोत. मी सोप्या शब्दात नकार दिला. ही गाय आमच्यासाठी संपत्तीसारखी आहे. माझ्या मुली इतकीच प्रिय आहे. मी तिला नाही देऊ शकत. पण मुलाच्या आई-वडिलांनी आग्रह सुरूच ठेवला. त्यांनी माझ्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे एवढं काही आहे, पण ही गाय आमच्यासाठी खास आहे. मी अजूनही नाही म्हणत होते, पण रमाने माझा हात धरला. तिचा अर्थ स्पष्ट होता. बोलचाल थांबव आणि मान्य कर. रमा शांतपणे म्हणाली, संजना, मुलीच्या भविष्यासाठी आई काहीही देऊ शकते. जर ही गाय दिल्याने निशाचं आयुष्य सुरक्षित होत असेल तर हे फार मोठं नुकसान नाही. माझ्या मनाला पटत नव्हतं, पण रमाने समजावलं की मी विचार न करता हा त्याग करावा.
आणि मी मन घट्ट करून सुंदरी त्यांना देण्याचा निर्णय घेतला. निशाच्या लग्नानंतर मी एकटी पडले. तिची पाठवणी झाली आणि सुंदरीही गेली. मी रडत होते, पण स्वतःला समजावत होते, माझी मुलगी आता सुखी असेल. पण त्याच रात्री दरवाजावर टकटक झाली. मी आपल्या आठवणीत हरवले होते, निशाच्या रिकाम्या जागेकडे पाहत. अचानक दरवाजावर जोरात ठोठावण्याचा आवाज आला. रात्रीच्या त्या शांत वेळी तो आवाज ऐकून मी दचकले. रमाही जागी झाली. इतक्या रात्री कोण आलं असेल? तिने काळजीने विचारलं. मी धडधडत्या हृदयाने दरवाजा उघडला आणि जे पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. दारात निशा उभी होती. तिचा चेहरा पांढरा फटक झालेला, केस विस्कटलेले, पाय अनवाणी आणि ती थरथरत होती. ती बोलूही शकत नव्हती, फक्त रडत होती. रमाने तिला आत ओढलं आणि विचारलं, निशा काय झालंय? मीही तिला थरथरत विचारलं, बाळा काहीतरी सांग, तुला परत का यावं लागलं? निशाने डोळे उघडले. तिच्या डोळ्यात तीव्र भीती होती. ती हलक्या आवाजात म्हणाली, आई, ते लोक माझ्यासाठी नव्हे तर फक्त सुंदरीसाठी आले होते. आता ती त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी मला हकलावून दिलं. माझं काळीज हादरून गेलं. माझ्यासमोर उभं होतं एक नग्न सत्य की मुलाकडच्यांनी निशाच्या भावनांशी खेळ केला होता आणि आम्हाला फसवलं होतं. रमा खूप वेळ माझ्यासमोर येऊन माफी मागत होती. ती म्हणत होती, संजना, मला वाटलं होतं की हे तुझ्या मुलीसाठी चांगलं ठरेल. मी कधीच कल्पना केली नव्हती की ते लोक इतक्या खालच्या पातळीचे आणि स्वार्थी असतील. माझा हेतू फक्त तुझी मदत करण्याचा होता, पण मी सगळं बिघडवलं. मला माफ कर. पण माझं मन कोणतीही माफी स्वीकारण्याच्या स्थितीत नव्हतं. मी पूर्ण एक आठवडा रमाशी बोललेच नाही. माझ्या मुलीची अवस्था पाहून माझं हृदय तुटून गेलं होतं. निशा आपल्या खोलीत एकटीच बसून राहत होती. ना ती काही बोलायची ना काही खायची प्यायची. मला माहीत होतं की ही दुःखाची जखम तात्पुरती नव्हती. हे असं दुःख होतं जे संपूर्ण आयुष्य तिच्या मनावर ठसलेलं राहणार होतं. निशाच्या लग्नाला फक्त दोनच दिवस झाले होते आणि आम्हाला घटस्फोटाची नोटीस मिळाली. मुलाकडच्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही घटस्फोट देत आहोत. रमा वारंवार म्हणत होती, मी त्यांच्याशी बोलते, कदाचित काही मार्ग निघेल. पण त्यांचा निर्णय अटल होता. मी हरले होते. मी निशाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझं स्वतःचं मन आतून रिकामं झालं होतं. माझ्या मुलीचं आयुष्य एक खेळ बनलं होतं आणि मी फक्त असहाय्य होऊन बघत होते. रमा अजूनही समोर यायची आणि माझ्यासमोर हात जोडून माफी मागायची, पण मी तिच्या डोळ्यात नजर मिळवू शकत नव्हते. मी रमाला स्पष्ट सांगितलं. शेवटी एका दिवशी मी तिच्याकडे पाहिलं आणि कठोर शब्दात म्हटलं, तुझी नियत वाईट नव्हती हे मी समजू शकते, पण हे जग नियतीवर चालत नाही. तू जे केलंस त्याचा सर्वात मोठा परिणाम माझ्या मुलीला भोगावा लागला. मग रमाने वचन दिलं की ती निशाचं आयुष्य सुधारण्यासाठी माझी मदत करेल. पण आता मी तिच्या शब्दांवर विश्वास ठेवणं सोडून दिलं होतं. मी ठरवलं की निशाच्या आयुष्याचा मार्ग मीच शोधेन. कोणाच्या मदतीची मला गरज नाही.
निशाच्या मनावर पडलेली ही जखम तिच्या आत्म्याला जखमी करणारी होती, तिला मानसिक आणि भावनिक वेदना देणारी होती. पण मी ठरवलं, तिच्या आयुष्यात पुन्हा आनंद आणायचा. मी स्वतःलाच समजावलं, त्या लोकांचा स्वार्थ आणि त्यांचा वाईट स्वभाव उघड झाला हेच चांगलं झालं. जर त्यांनी निशाला फक्त सुंदरीसाठी स्वीकारलं असतं तर ते तिला आयुष्यभर अपमानितच करत राहिले असते. असेच काही महिने उलटून गेले. एके दिवशी गावातल्या एका वयोवृद्ध व्यक्तीने आम्हाला सांगितलं की त्यांना निशासाठी एक चांगलं स्थळ माहीत आहे. त्याचं नाव राजीव होतं. तो शहरात चांगल्या नोकरीवर होता. जरी त्याची कमाई फार मोठी नव्हती तरी त्याची पहिली पत्नी काही वर्षांपूर्वी वारली होती आणि त्याला एक लहान मुलगा होता जो त्याच्या आजी आजोबांकडे राहत होता. राजीवने स्वतःच्या आईमार्फत निशासाठी मागणी केली होती. यावेळी कोणताही धोका पत्करणार नव्हते. मी ठरवलं, यावेळी कोणतीही गोष्ट लपवली जाणार नाही. जेव्हा राजीवची आई आमच्या घरी आली तेव्हा मी तिला निशाच्या पहिल्या लग्नाची संपूर्ण सत्यता सांगितली. मला वाटलं होतं की ती सगळं ऐकून लगेच नकार देईल, पण तिने हे ऐकून घेतलं आणि मला म्हणाली, आमचा मुलगा एक चांगला माणूस आहे. त्याला फक्त एक प्रेमळ आणि विश्वासू जोडीदार हवा आहे. आम्हाला तुमची मुलगी पूर्णपणे स्वीकारण्यास कोणतीही अडचण नाही. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. यावेळी मी संपूर्ण विचारपूस करून निर्णय घेण्याचं ठरवलं. राजीव हा चांगला माणूस होता. त्याच्या आयुष्यातही दुःख होतं. तो निशाला तिच्या भूतकाळामुळे कमी लेखणार नव्हता. आता निशाच्या आयुष्याला नवा मार्ग सापडणार होता. निशा आणि राजीवची भेट झाली आणि त्यांच्यात संवादही झाला, जेणेकरून ते एकमेकांना नीट समजू शकतील. राजीवने निशाला सांगितलं, मला माहीत नाही की तू तुझा भूतकाळ विसरू शकशील की नाही, पण मी वचन देतो की तुला तो पुन्हा आठवण्याची गरज भासणार नाही. मी तुला सन्मान देईन आणि तुला नव्या आयुष्याची सुरुवात करण्याची संधीही देईन. हे ऐकून निशाच्या चेहऱ्यावर एक आशेचा किरण उमटला. मला वाटलं की कदाचित हा तोच माणूस आहे जो माझ्या मुलीच्या तुटलेल्या मनाला पुन्हा जोडू शकेल. यावेळी कुठलाही फसवणुकीचा आधार घेतला गेला नाही, काहीही लपवलं नाही, कुठलाही खोटेपणा केला नाही. रमानेही शुभविवाहाच्या तयारीत मन लावून मदत केली. यावेळी निशाच्या पाठवणीच्या वेळी माझ्या मनात दुःखासोबत समाधानही होतं, कारण ती अशा घरात जात होती जिथे तिला सन्मान, प्रेम आणि सुरक्षितता मिळणार होती. राजीवने निशाला शहरात नेलं आणि तिथे त्यांचं नवं आयुष्य सुरू झालं. काही दिवसांनी निशाने रमाच्या फोनवरून मला कॉल केला आणि आनंदाने सांगितलं, आई, मी खूप सुखी आहे. माझा नवरा माझी खूप काळजी घेतो. आम्ही दोघं प्रेमाने आणि सन्मानाने एकत्र राहतो. हे ऐकून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. हे अश्रू वेदनेचे नव्हते तर आनंदाचे होते. आयुष्य आपल्यासमोर संकट आणतं, पण त्याचवेळी नव्या संधीही देतं. समाजाची मानसिकता बदलणं गरजेचं आहे की एखाद्या व्यक्तीचं खरं सौंदर्य त्याच्या मनात नाही तर स्वभावात असतं. केवळ बाह्य रूपावर आधारित संसार कधीही सुखी होऊ शकत नाही. ही मानसिकता बदलली तरच आपल्या मुलींना योग्य तो दर्जा मिळेल, ज्याला त्या खरंच लायक आहेत.